औचित्य साधून बघा, सगळ्याच जणांना माहिती आहे की महाराजांचा जन्म आणि मृत्यू ते कसे लढले होते, या यापैकी बऱ्याच जणांना माहिती असते. पण छत्रपती हे त्यांना उपाधी मिळाली होती. छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प परत परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शि शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणी तेज, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. यांच्याविषयी थोडंसं एक छोटंसं गीत सादर करेल. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. श्वास हे गहान बदलले किती जन्म मी, पायाची वाहन होऊ दे रे एकदा तरी, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. छत्रपती शिवाजी महाराज की.